1 2 3. Happy birthday to you, happy birthday to you. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे 23 मे, मनोजचा आज वाढदिवस आहे. तर तुम्हा सगळ्यांचे इतके छान छान कमेंट्स आले, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. आणि आज आहे बौद्ध पौर्णिमा, तर बौद्ध पौर्णिमेच्या पण तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता सकाळचे 10:15 झालेले आहेत आणि मनोजचा आज वाढदिवस आहे, तर स्पेशल तर झालंच पाहिजे. तर अगोदर मी देवपूजा करून घेणार आहे आणि मनोज पण छान तयार झालेले आहे, त्यांचा लुक दाखवते आज. आणि बर्थडे बॉयला आपण सर्वांनी विश करूया आणि त्यांचा आजचा जो बर्थडे आहे तो छान सेलिब्रेट करूया. चला तुम्हाला दाखवते. हे बघा, मनोज छान तयार झालेले आहेत आणि असा छानसा लुक आहे त्यांचा आजचा स्पेशल लुक. बर्थडे आहे तर स्पेशल तर झालंच पाहिजे.
म्हणजे हा टेम्पररी लुक आहे, नंतर अजून एक लुक करू आपण ज्यावेळी सेलिब्रेशन करू त्यावेळी.
हां,
पण सध्या तरी हा आहे लुक माझा. आणि तुमच्या सर्वांचे खूप छान छान मेसेजेस आले, त्यासाठी धन्यवाद.
तर आता आज तर स्पेशल करूया आपण थोडंफार, हे की नाही? आणि तुमच्या आवडीचं पण जेवण आज बनणार आहे, हे की नाही?
आहेच कोमल नेहमी माझ्यासाठी छान छान बनवत असते, तर आज पण काहीतरी आहे तिचा प्लॅन.
हां, ठीक आहे, हो ठीक आहे, चला. जस्ट देवपूजा झाली आणि एकदम सिम्पल मेन्यू असणार आहे आणि त्याचबरोबर डिनरला बाहेर जाणार आहोत आम्ही. तर कुठे जाणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला तसं मिळणार. तर चला पटापट स्वयंपाक करते, 11 वाजलेले आहेत आणि कसं लवकर सगळं झालं तर मग मला बाकीच्या गोष्टीसुद्धा अरेंज करता येईल. बर्थडे स्पेशल मेन्यू एकदम सिम्पल असणार आहे आणि छान आणि टेस्टी असणार आहे. आमरस पुरी, मसाले भात आणि बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे. नॉर्मल मी पनीरची भाजी बनवते, पण त्याच्या व्यतिरिक्त म्हटलं बटाट्याची रस्सा भाजी छान लागेल पुरीसोबत. आणि मसाले भात असणार आहे. मसाले भात मी आवर्जून याच्यासाठी बनवते का परीला आवडतो म्हणून. आणि त्यासोबत मग कांदा, टोमॅटो म्हणजे सलाड वगैरे असणार. आणि काल संध्याकाळी जाऊन मी हे परत मँगोज घेऊन आले. सगळ्याचाच आमरस करून घेते मी. आणि मला काल कमेंट्स आले, कालच्या व्हिडिओला कमेंट्स आले होते का कोमल तू ऑलरेडी मँगो केकवर मँगोज कट करून ठेवलं तर म्हणजे काळे पडणार नाही का? ॲक्च्युली काळे पडलेलं नाहीये. आणि केकच्या बाबतीत सांगायचं झालं तर कसं त्याच्यासाठी खूप प्रॅक्टिस लागते परफेक्ट केक येण्यासाठी. तुम्ही हळूहळू शिकतात, मग तुम्ही ना परफेक्ट बनवायला लागले तर मग चांगले होतात केक. पण माझा फर्स्ट टाइम होता तर पण तरी पण मला थोडंफार समाधान आहे, ॲटलिस्ट मी ट्राय केलं आणि ते झालं, एवढंच सांगायचंय. चला आता मी हे स्वच्छ धुवून घेते आणि आमरस करायला सुरुवात करते.
इथे झालेली आहे बटाट्याची भाजी. मी मसाले भात करणार होते, पण म्हणून सांगितलं ही मसाल्याची भाजी आणि मसाले भात मग कॉम्बिनेशन एवढं चांगलं नाही लागणार, म्हणून मग मी आता व्हाईट कलरचाच भात बनवला. आमरस मगाशीच बनवून झालेला आहे आणि इथे कोशिंबीर सुद्धा झालेली आहे. फक्त आता पुऱ्या करायच्या राहिल्या आहेत. आणि जास्त मी जेवणाचं दाखवत नाहीये तुम्हाला. स्पेशल आपण जे डिनर करायला जाणार आहोत बर्थडेचं, तर तिथे मी तुम्हाला सगळं शेअर करेन. आणि बेलाची पण यायची वेळ झालेली आहे, येईल ती आता. जेवणाचं ताट तयार झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. इथे आहे बटाट्याची रस्सा भाजी, कोशिंबीर, गरमागरम पुरी, हे नाचणीचे पोंगे आहेत, परत इथे पापड आहे आणि इथे आमरस.
मग आमची
आणि इथे बेला पण स्कूलमधून आले, आज वन टाइम स्कूल आहे तिची, तर तिला पण सेम वाढलेला आहे, तिचा फेवरेट प्लेट.
त्या टाइम स्कूलला असतं ना, त्यावर इमोल म्हणता.
हां ओके, हां चला जेवण करा, करा तुम्ही सुरुवात.
येस, छान दिसतंय खूप जेवण.
आता वाजलेले आहे 4:45. परी मगाशी आली, तिचं पण आवरलं आणि बेलाचं सुद्धा आवरलं. आणि बर्थडे स्पेशल परी बेलाने हा फ्रॉक घातलेला आहे, मॅचिंग मॅचिंग. अगं अगं हळूहळू हो. तर छान त्यांची हेअरस्टाईल पण केली. आणि आता आपल्याला
बर्थडे करायचा.
हो बर्थडे करायचा आहे आणि दोघी खूप छान दिसत आहे. वा, मॅचिंग मॅचिंग. चला चला, मला हेल्प करणार ना आता? चला. मी सुद्धा छान तयार झाले आणि तुम्ही बघितलं परिबेलाला सुद्धा मी छान आवरलं. आणि तुम्ही बघितलं काल मी फोटो प्रिंट करायला गेले होते आणि इथे मी मनोजसाठी ग्रीटिंग कार्ड सुद्धा आणलेलं आहे. आणि आता तयारी करायची आहे. सिम्पल वेने आम्ही घरात बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. तर हे बघा, हे ग्रीटिंग कार्ड आहे. थांबा एक मिनिट, ओपन करते.
मी ओपन करू?
इथे ओपन करायचं, हे करतो ओपन. आणि तुम्ही बघितलं काल तुम्हाला ना फोटो बघायला मिळालाच नाही. तर बघा हा फोटो प्रिंट केला होता मी, जवळून दाखवते. तर हा फोटो मी काय करणार आहे, ग्रीटिंग कार्डवर स्टिक करणार आहे.
तर मग हे एनवेलोप आहे, मी एनवेलोप घेऊ का?
हो थांब ना बाबू, आपल्याला लागणार ना आता. ते बघा असा मी स्टिक करणार आहे हा फोटो यावर. आणि मनोजसाठी मला बर्थडे विशेष जे लिहायचे आहे ते मी इथे लिहिणार. अगोदर आपण फोटो स्टिक करूया. आणि परफेक्ट झालाय, असं काही खूप मोठा नाही झालाय.
मग तुला लागणार आहे का?
हो नाही लागणार बाबा. त्यानंतर मग आपल्याला ग्रीटिंग ठेवायचं असेल तर मग त्याचा यूज होईल ना बाबू.
हा, हे टाकण्याचं त्याच्यावर.
हो. आणि ग्रीटिंग कार्ड्स पण एक आठवण असते, आपण वर्षानुवर्ष जपून ठेवू शकतो. आणि मनोजने पण मला जेवढे पण ग्रीटिंग कार्ड्स दिलेले आहे ते मी अजून जपून ठेवलेले आहे.
मग तू मराठीमध्ये लिहिते.
मराठीमध्ये बर्थडे विशेष तर लिहिलेले आहेत मी. आणि बघा हे ग्रीटिंग कार्ड तयार झालेलं आहे, हे साईडला ठेवते. आणि दोन बुके आणलेले आहे मी, एक परिबेला देणार मनोजला आणि एक मी देणार. तर चला आता आपण काय करणार आहोत, अगोदर आरतीचं जे ताट आहे ते मी तयार करून घेते, त्यानंतर आपण केक कट करणार आहोत. पाऊस इतका जोरात येतोय, अगोदर आहे ना मी खिडकी बंद करते कारण की पाऊस आवाज येतोय खूप गाड्यांचा. तर हे बलून, रेड कलरचे बलून आता मी ही या साईडला लावते. वजन आहे परफेक्ट, हाईटने एकदम परफेक्ट आहे. इथे ग्रीटिंग कार्ड आहे, हे बघा रेड कलरचं बुके, येलो कलरचं आणते मी, हे इथे ठेवते म्हणजे इथे केक राहील.
येलो कलरचे पण आहे. मम्मा, तू हे घेणार होती ना?
हो,
हे.
फायनल मनोजचा लुक असा आहे, फॉर्मल मध्ये एकदम छान दिसतंय. जसा बर्थडेला असा छान असे कपडे पाहिजे ना तसंच आहे एकदम.
ते ऑफिसर्स
आवडला का तुला?
हो, खूप मस्त आहे.
तर मग सांगा तुम्ही कसा दिसतोय मी.
<laughs>
आणि कोमल आणि मी थोडं थोडं मॅचिंग झालेलो आहे आज नेहमीसारखं, आणि परी आणि बेला तर मॅचिंग असतात है ना.
हो ना, हो. चला परिबेला विश करा पप्पाला.
Happy birthday!
चला या दोघी. परी, हा आता तू कर, चल पटापट हे कर.
मला पण करायचं.
हा लाव, हा हा तुला पण. इथं झालं का तू? हा हळू, हा आता हे टाक थोडंसं, बस.
गुड, बस.
आता थोडं चॉकलेट.
मी करू?
हा थांब, हिचं झालं का मग तू कर. नाही पहिले पप्पाला दे. ठीक आहे ठेव. चल नमस्कार कर पप्पाला. अगं
<laughs> तू परत गेलं.
एक मिनिट रे, केस
हे काय बेला?
हे तू हे मी आहे.
हे तू आहे, मी आहे.
ग्रीटिंग कार्ड बनवलं तिने बर्थडे साठी.
तर बेलाने माझ्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवलेलं आहे.
I open
इथे लिहिलं हॅपी बर्थडे Dad.
that.
आणि हे ओपन करतो आणि इथे बघा त्यांनी काय ड्रॉ केलेलं आहे. इथे वरती बेला आहे आणि हे काय आहे, तर मी असा बलून घेतलाय, बर्थडे बलून येतो है ना.
हे मी आहे आणि तू आहे. बोलून.
हा,
हे माझं देऊ?
मी तुला खूपच छान बनवलं बिल.
गुड जॉब.
आता हे मी माझ्या ऑफिसच्या रूममध्ये ठेवलं. ओके, इथे लिहिले हॅपी बर्थडे डॅड आणि डेट पण लिहिले 2024 23 May.
गुड.
तुम्हाला ते दिसतंय की काय माहिती, पण आहे त्याच्यावरती. तर मी ओपन करतो आणि एक कार्ड बनवलं आहे तिने पण. Happy birthday dad, open with smile,
open कर.
वा,
mister dad, you are best dad ever. Oh nice. हे काय बरी.
असंच केलं मी.
ओके, तर मग हे आपण दोघं आहे का?
हा, ना मी अजून
परीने अजून एक वस्तू बनवली आहे स्कूलमध्ये तुमच्यासाठी. आहे बघा, ते मातीचा हार्ट बनवला तिने, ऍक्टिव्हिटी केली आणि तुमच्यासाठी हार्ट बनवला तो.
हो. तर हा काहीतरी बॉक्स सारखा क्ले बॉक्स आहे.
क्लेचा आहे. हा,
त्याच्यामध्ये आपले दिवा करायचा असतो.
दिवा.
दिवा, अच्छा.
हा दिवा आपण त्याच्यामध्ये ना कॅन्डल क्यूब ठेवू शकतो.
तर तिने पंती बनवलेली आहे म्हणून.
हा
पंती, येस. आपण आहे ना आता बर्थडेच्या वेळेस बनवू आपण, तिथे ठेवते मी तुझे. ओके, हो, यूज करू आपण.
हा मम्मा, आपण हे यूज करू.
तर याच्यामध्ये ऑइल टाकून आपण त्याची पंती आणि छान होईल ना.
हो,
मी पिंक पिंक लागली.
गुड गुड परी.
तर असं सगळं व्यवस्थित ठेवलेले आहे मी. इथे छान रेड कलरचे दोन बलून, इथे ग्रीटिंग कार्ड, केक, आपला मँगो केक जो बनवला होता काल मी, आणि आता थोडंसं छान मी ना डेकोरेट केलेलं आहे त्याला. आणि इथे दोन बुके हो ना. चला आता मनोजला आम्ही बघितलं तुम्ही का ओवाळणं वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही केक कट करणार आहोत.
गेलो मी.
चला चला आता आपण केक कट करूया.
कोमलने खूप मेहनतीने केक बनवलेला आहे आणि तो पण फर्स्ट टाइम. तर मी पण खूप एक्सायटेड आहे टेस्ट करण्यासाठी.
हो चला cake cut. 1 2 3. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Papa. Happy birthday to you. मला पण काय
छान. आणि नंतर
<laughs>
मग खूप आवडलं.
बेटा तू खाल्ला? तर आता दोघी मिळून मनोजला बुके देणार आहे. Happy birthday papa.
Thank you,
Mama, wish कर.
तर तुमच्या मनात जेवढ्या पण इच्छा असतील, म्हणजे या अगोदर जेवढ्या इच्छा होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. अजून काय तुम्ही स्वप्न बघितलं असेल तर ते लवकरच पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, दीर्घायुष्य लाभो तुम्हाला आणि असंच नेहमी हसत राहा आणि खुश राहा.
thank you.
आणि
सर्वांनी तुम्ही तिघांनी मिळून खूप छान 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 वस्तू बनवल्या आणि खूप छान सेलिब्रेट केला माझा बर्थडे, त्यासाठी thank you. आणि अजून आपला बर्थडे काय कंप्लीट झालेला नाही आहे. आपण एका छान ठिकाणी डिनरसाठी पण जाणार आहोत, पण त्या अगोदर कोमलने काहीतरी माझ्यासाठी बनवलेलं आहे.
तर मनोजसाठी बघितलं तुम्ही, मी ग्रीटिंग कार्डमध्ये बर्थडे विशेस लिहिलेले आहेत आणि एक स्पेशल गोष्ट पण आहे त्यामध्ये, तर तुम्ही बघा.
येस, छान आहे कार्ड. ओ वाव, तर कोमलने असा आमचा फोटो स्टिक केला आहे फॅमिलीचा, है ना?
ये बाबू, ये बाबू.
छान छान आहे ना?
कुठं केले?
हां, आणि हा आपण ऑस्ट्रियाला गेलो तो त्यावेळीचा फोटो आहे.
हो,
तर मेसेजसुद्धा लिहिलेला आहे, हॅपी बर्थडे डिअर हबी, आज तुमचा वाढदिवस. सर्वात प्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. दीर्घ आयुष्य लाभो तुम्हाला, तुमचे जे स्वप्न असतील ते पूर्ण होवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. मी खरंच खूप लकी आहे की तुम्ही माझ्या आयुष्यात आले. तुम्ही वडील, नवरा, मुलगा, जावई उत्तम आहात, करोडोमध्ये एक आहात. <laughs> आमचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुम्ही खूप कष्ट करता आणि नेहमी असेच खुश राहा. Love you a lot. Thank you so much. खरंच खूप छान मेसेज लिहिला आहे. हा, तुला बोलून देतो. ओके ओके.
दोघींना एक एक देऊ आपण. हा, ते तुझं आणि हे थांब परीचं.
आणि
हा घे.
तर छान झालं सर्व, खूप मस्त.
तर नेक्स्ट प्लॅन असा आहे का आम्ही आता डिनरला जाणार आहोत जर्मनीला. तर तिथे आम्ही ऑलरेडी 3-4 दिवसा अगोदर बुकिंग केली होती, कारण की त्या रेस्टॉरंटमध्ये खूप गर्दी असते. तर आम्हाला असं वाटलं का वाढदिवसाच्या दिवशी गडबड नको व्हायला किंवा खूप गर्दी आहे, आम्हाला यांना टेबल मिळत नाही असं व्हायला नको, म्हणून मनोजला मी सांगितलं की 2-3 दिवस अगोदर आपण टेबल बुक करूया, जेणेकरून आपण कसं आपला जो वेळ आहे त्या वेळेत तिथे जाऊ आणि जे फूड आहे ते एन्जॉय करू. आणि असा घरगुती पद्धतीने आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला मनोजचा या वर्षीचा. तर चला आता आपण निघायचं थोडा वेळ.
हो, 10 मिनिटात निघूया.
कुठे
हो
आता 5:15 झालेले आहेत,
जायचे?
हो हो
5:30पर्यंत निघूया आपण. आपल्याला कारण की ह्यावेळी ऑफिस टायमिंग म्हणजे ऑफिसचा सुटण्याचा वेळ असतो, तर आपल्याला थोडा ट्रॅफिक मिळू शकतो
हो हो. आणि जायला आपल्याला 1-1.25 तास तरी लागणार ट्रॅफिक असं जर बघितलं तर. तर चला आता 10 मिनिटांनी आम्ही निघतो.
कुठे जायचे?
चला, केक कट करून झाला, छान छान फोटोज काढले आणि आता आम्ही निघणार आहोत 2 मिनिटात.
डिनरला.
आणि इतका जोराचा पाऊस येत आहे आणि असा पाऊस आला ना तर मग ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम होतो, ट्रॅफिक खूप लागते. पण चला आता आम्ही जातो, कुठे जाणार आहोत ते तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. तर आता आम्ही निघालो आहोत आणि जायला 1 तास दाखवतोय, 64 किलोमीटर आहे. आणि बघा दोघींचं मागे खेळणं चाललंय.
कॅमेरा.
हो
मला लिंबू आहे आणि माझं पिंक, लिंबूचं पर्पल आहे.
हा हा.
समोर मॉझेल रिव्हर आहे आणि याच नदीला पूर आला होता. तर याच नदीबद्दल मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगत होते. जाऊन दाखवते तुम्हाला.
डक्स पण आहे.
जर्मनीमध्ये आम्ही एंटर केलेला आहे आणि आम्ही आता आहोत ट्रियर सिटीला. आणि ही ट्रियर सिटी सुद्धा खूप सुंदर आहे, खूप बघण्यासारखं आहे इथे सुद्धा. आणि कधी कधी आम्ही शॉपिंगला इथे येतो आणि लक्झमबर्गपेक्षा इथे व्हेजिटेबल्स जास्त अवेलेबल असतात. जेव्हा आमच्याकडे वेळ असतो तर आम्ही इथे येतो शॉपिंगसाठी, ग्रॉसरी शॉपिंगसाठी येत असतो. आणि आता फक्त जायला 3 मिनिटं राहिलेले आहेत, 1.2 किलोमीटर राहिलेले आहे आणि जवळच आहे आता इथून रेस्टॉरंट. आणि आता वाजलेले आहे 6:30, 6:30 झालेले आहे, तरी पण एकदम शांतता आहे इथे. आणि हा ब्रिज क्रॉस करून जायचं का आपल्याला सरळ जायचंय? हा, इथून आपल्याला राईट साईडला जायचं आहे.
ब्रिज क्रॉस करून.
तर हे रेस्टॉरंट आहे आणि हे मेक्सिकन रेस्टॉरंट आहे आणि इथलं फूड अमेझिंग आहे.
येस, आपण एकदा आलेलो होतो इथे, त्यानंतर भरपूर वेळा येण्याचा प्रयत्न केला पण टेबलच फ्री नसतो.
हो,
तर मग ह्यावेळी कोमलने छान प्लॅनिंग केलेली आहे, तर मग ह्यावेळी आपल्या काय प्रॉब्लेम होणार नाही. चला.
चला. हॅलो. <laughs> तर हे टेबल आम्ही बुक केलेलं आहे फॉर 4 पीपल.
ओके, तुला चिकन पाहिजे? ओके.
तुम्हाला सांगितलं आम्ही मेक्सिकन रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत. तर मेन्यूमध्ये मेक्सिकन राईस अगोदर ॲड केला नव्हता, पण आता ॲड केलेला आहे आणि इंटरेस्टिंग असेल हे की नाही टेस्ट करायला.
हो. तर अम्बियन्स तर खूप छान आहे रेस्टॉरंटचा.
हो,
हॅलो.
डिसाईड करतो आम्ही आणि फूड ऑर्डर करतो.
मला नाचोस.
तर ड्रिंक्समध्ये आम्ही घेतलेलं आहे मँगो लेमनेड आणि परीने स्प्राईट घेतली आणि बेलाने कोको कोला घेतलेला आहे. आज त्यांच्या मनासारखं मनोचा बर्थडे आहे तर म्हटलं चला त्यांना प्यायचे तर म्हटलं देऊया. चला
मँगोचा सीझन आहे तर मग mango lemonade,
mango.
Mango lemon.
Mango cake खाल्ला, आता मँगो लेमनेड.
सगळं मँगोज खाते पप्पाचा बर्थडेला आपण, आणि आपण आमरस पण पिलो होता.
<laughs> हा.
फूड यायला सुरुवात झालेली आहे. आता 2 डिश आणलेल्या आहेत. इथे बेलासाठी आम्ही चिकन नगेट्स मागवलेला आहे आणि फ्रेंच फ्राईज विथ सलाड, आणि इथे आहे नाचोस विथ गुकामोले.
Guacamole.
Okay.
या thank you.
Oh, enjoy meal.
Food आलेलं आहे. काय काय मागवलेलं आहे तुम्हाला दाखवते. इथे मेक्सिकन राईस आहे विथ सलाड आणि इथे गुकामोले, लेमन, आणि इथे आहे क्रिस्पी टाकोस, इथे पण सलाड आहे, 2 सॉसेस आहे, क्रिस्पी Potatoes आहे, परत थोडेसे नाचोस आणि लेमन.
Yummy.
इथे पण नाचोस आहे, गुकामोले आणि बेलाचं ते वेगळं. तर आम्हा सर्वांना खूप भूक लागलेली आहे. आता आम्ही जेवण करतो आणि मग बोलतो तुमच्यासोबत. हो ना बाबू, काय खायचं तुला? जेवण झालं आमचं. Food was amazing. आणि आता आम्ही सांगितलं बिल घेऊन या. आणि आता वाजलेले आहे 8ला 10 कमी, जायला ऑलमोस्ट 9:30 तरी होतील घरी जायला. आणि जेवण खरंच एकदम छान होतं. आणि मनोज, तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, छान होतं, सर्व संपलं. <clears throat> छान होतं जेवण मस्त, सर्व संपलं. आम्ही इथे पहिल्यांदा राईस पण ट्राय केला, राईस पण छान होता आणि परिबेलाने पण छान जेवण केलं, पोट भरलं त्यांचे. आणि आता आपण त्यांना सांगू की बिल आणा आणि बिल पे करूया आणि घरी जाऊया.
हो, चला निघालो आम्ही. आता वाजलेले आहे 8. आणि तुम्हाला माहिती आहे आता समर चालू आहे, तर एवढं उजेड असतोच 10 वाजेपर्यंत. आवडलं परी फूड तुला?
एकदम भारी.
एकदम भारी. बेलाने तर मस्त आज चिकन नगेट्स, फ्राईज सगळं खाल्लं. जस्ट आलो आम्ही घरी आणि आता वाजलेले आहे बरोबर 9. तुम्हाला दाखवते बघा. आम्ही 8ला निघालो होतो आणि 9ला पोहोचलो, 1 तासात पोहोचलो आणि काहीच ट्रॅफिक नव्हती. आणि असा होता आजचा दिवस. आणि अशा पद्धतीने आम्ही मनोजचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला
लाईक कर, शेअर कर,
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी
गाडी का
बाय.